तांदूळ पिठाचा जराही वापर न करता अगदी पोह्यांपासून हलके फुलके लोण्यासारखे मऊसूत आणि कापसासारखे पांढरे शुभ्र असे बाप्पाच्या आवडीचे नैवेद्याचे मोदकाची रेसिपी बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
नमस्कार, माझं नाव करिश्मा Mane, मानेज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
आज आपण करून घेणार आहोत बाप्पाच्या आवडीचे तांदूळ पिठाचा जराही वापर न करता बाप्पाच्या आवडीचे पोह्यांचे मोदक करून घेणार आहोत आज आपण. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. 4 ते 5 काजू आणि 4 ते 5 बदाम घेतले आहेत. एक जायफळ घेतला आहे मी इथे आणि इथे मी खोबरं घेतलं आहे. खोबऱ्याचा चॉकलेटी कलरचा भाग काढून मिक्सरला फिरवून घेतला आहे. हवं तर तुम्ही खवूनही घेऊ शकता. त्याच वाटीच्या बरोबरीने मी इथे 1 वाटी गूळ घेतला आहे. जेवढा आपलं खोबऱ्याचं किस आहे तेवढ्याच प्रमाणे आपण इथे गूळ घेणार आहोत. आणि आता आपण इथे मी इथे पोहे घेतले आहेत. पोहे तुम्ही कोणत्याही ब्रँडचे घेऊ शकता, पण पोहे मात्र पांढरे शुभ्र असले पाहिजेत. तर इथे 1 वाटी दूध घेतलं आहे मी. पोहे आधी आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. पोहे मी इथे साधारण 150 ग्रॅम एवढे घेतले आहेत, एक मोठा बाऊल एवढे. आणि पोहे आपण साधारण चार पाण्याने धुवून घेणार आहोत. जोपर्यंत आपला पोह्यांचा कलर पांढरा शुभ्र होत नाही तोपर्यंत आपण हे पोहे स्वच्छ धुवून घेणार आहोत. पोहे धुवत असताना आपण हाताने पूर्ण असे चोळून चोळून पोहे धुवून घेणार आहोत, जेणेकरून त्याचा थोडासा मातीचा किंवा काळपट भाग आहे तो निघून जाईल. तर इथे आपले 3 ते 4 पाण्याने पोहे धुवून झाले आहेत. तर आपण त्यावर झाकण लावून एक साधारण 5 मिनिटे भिजत घालण्यासाठी ठेवून देऊया. तर इथे मी कढई घेतली आहे आणि कढईमध्ये इथे मी 1 चमचा तूप घालून घेत आहे. तूप आपलं हलकंसं मेल्ट होऊपर्यंत आपण चमच्याच्या साहाय्याने त्याला छान असं मेल्ट करून घेणार आहोत. आणि त्यामध्ये आपण काजू आणि बदाम मी इथे बारीक चिरून घेतले आहेत. आपण या तुपामध्ये छान असे भाजून घेणार आहोत. अगदी फुलूपर्यंत, त्याचा रंग बदलूपर्यंत, आपण कुरकुरीत होईपर्यंत छान असे काजू आणि बदाम भाजून घेणार आहोत. इथे काजू आणि बदाम छान असे भाजले आहेत, तर मी काढून घेणार आहे.
आपण याच कढईमध्ये आणखीन एक अर्धा चमचा तूप घालून यामध्ये मिक्सरला काढून घेतलेलं खोबरं घालून घेणार आहोत. हवं तर तुम्ही ज्यांना ज्यांना नारळ खवायला जमत नाही त्यांनी अशा पद्धतीचा वापर केला तरी चालतो. खोबऱ्याचं पाणी जाऊपर्यंत आपण ह्याला छान भाजून घेणार आहोत आणि खोबरं जर आपलं फडफडीत झालं तेव्हा आपण यामध्ये गूळ घालून घेणार आहोत. तर इथे खोबरं फडफडीत व्हायला साधारण 3 ते 4 मिनटं लागतातच. तर इथे बघू शकता अगदी थोडं हलकं हलकं खोबरं असं फडफडीत दिसत आहे. तर आता मी यामध्ये गूळ घालून घेत आहे आणि गूळ आपण छान मिक्स करून घेणार आहोत. एक वाटीपेक्षा कोणाला जर जास्त गूळ हवा असेल तर त्यांनी तुम्ही असंही गूळ कमी किंवा जास्त घेऊ शकता. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गोड ठेवू शकता. तर आपलं यामध्ये गूळ मिक्स छान झालं आहे. तर आपण यामध्ये 2 चमचे इलायची पूड घालून घेणार आहोत. इथे मी इलायची पूड घरीच तयार करून घेतली आहे आणि आपण हे इलायची पूड यामध्ये घालून छान मिक्स करून घ्या. गूळ खोबऱ्याचे सारण तयार होण्यासाठी साधारण 7 ते 8 मिनिटं लागतात, जर तुम्ही व्यवस्थित आधीच खोबऱ्याचं पाणी वितळून घेतलंच तर. इथे बघा आपले मोदकाचं सारण तयार झालं आहे. त्यामध्ये मी काजू आणि बदामाचे काप घालत आहे आणि त्यामध्ये थोडीशी जायफळ घालून घेत आहे. जायफळनी छान सुवासही येतो आणि चवही खूप सुंदर लागते, त्यासाठी इथे मी जायफळ घालून घेतलं आहे. सारण हे आपलं गरम आहे म्हणून मी इथे जायफळ घालून घेतली आहे आणि आता हे थंड होण्यासाठी ठेवून देणार आहोत. तर इथे आपले पोहे छान भिजले आहेत. तर इथे बघू शकता आता आपण हे पोहे मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर इथे मी 2 बॅचमध्ये पोहे मिक्सरला फिरवून घेत आहे. अगदी थोडे थोडे करून मिक्सरला वाटून घेणार आहोत. पोहे जर जास्त कोरडे झाले असतील तर त्यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी घालून मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता आपला एक गोळा तयार झाल्यासारखं पीठ छान तयार झालं आहे पोह्यांचं. तर मी इथे सर्व पोहे मिक्सरला वाटून घेतले आहेत आणि आता आपण एक कढई घेणार आहोत. त्यामध्ये 1 चमचा तूप घालून घेणार आहोत आणि इथे आपण 1 वाटी दूध घेतलं होतं, ते 1 वाटीभर दूध आपण यामध्ये घालून घेणार आहोत.
दुधामध्ये थोडेसे मीठ घालून घेणार आहोत आणि त्यामध्ये 2 चमचे साखर घालून घेणार आहोत. जे दूध छान तापवून घ्यायचं आहे. साखर आपली मेल्ट झाली पाहिजे दुधामध्ये आणि दुधाला एक उकळी येऊपर्यंत दूध छान तापून घेणार आहोत. तर इथे बघू शकता एक उकळी आली आहे आणि दूध आपलं छान तापलं आहे. तर आपण मिक्सरला काढून घेतलेले पोहे आपण दुधामध्ये घालून घेणार आहोत. दुधात घालण्याचं कारण म्हणजे आपल्या पोह्यांना अगदी पोह्यांच्या सारणाला अगदी चव खूप छान येते, अगदी मिल्कीस्ट अशी चव येते, म्हणून इथे मी दुधाचा वापर केला आहे. पीठ दिसायलाही पांढरं शुभ्र असं दिसतं. तर इथे बघू शकता आपला एक डो तयार झाला आहे आणि हा डो तयार करून घेण्यासाठी साधारण 5 मिनिटं लागली आहेत. इथे पुरण चाळायची चाळणी घेऊन आपण हे पीठ छान असं चाळून घेणार आहोत. म्हणजे एकसारखं पीठ आपलं तयार होतं, कुठेही गुठळ्या वगैरे असं पडत नाही इथे, म्हणून मी चाळणीचा वापर केला आहे. तर आणि हे सारण आपण गरम गरम केल्यानंतर ते पटकन लवकर खाली पडतं, त्यासाठी इथे मी चाळणीचा वापर करून आपलं हे छान पीठ खाली पडलं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही अगदी मऊसूत आपलं पीठ इथे रेडी झालं आहे. तर इथे आपला पिठाचा गोळा तयार झाला आहे. तर मी परत एकदा त्याला छान मळून घेणार आहे. 1 चमचाभर तूप लावून तूप छान परातीला पसरवून ते पीठ अगदी असं मळून घेत आहे. तर इथे बघू शकता पीठ अगदी मऊसूद आपलं झालं आहे. जसं काही तांदळाची उकड काढल्यासारखं हे पीठ आपलं छान दिसत आहे. तर इथे आपलं पीठ तयार झालं आहे. तर आपण याचेच मोदक तयार करून घेऊया. तर इथे मोदकाचं सारण गार झालं आहे. तर मी इथे मोदकाच्या सारणामध्ये मोदकाचा साचा घेतला आहे आणि सर्वात पहिल्यांदा पीठ हे मी छोटा लिंबा एवढा उकडीचं पीठ घेतलं आहे आणि पूर्ण साच्यामध्ये दाबून असं त्याला आकार दिला आहे आणि त्यामध्ये 1 चमचा गूळ खोबऱ्याचं सारण घालून गच्च वरून पीठ घालून आणखीन छान मोदक वळून घेतला आहे. तर इथे बघू शकता अगदी मोदक खूप सुंदर असा दिसत आहे. कोणालाही कळणारही नाही की हे पोह्यापासून तयार केलेले मोदक आहेत.
तर इथे आपले सर्व मोदक रेडी करून झाले आहेत. तर इथे बघू शकता खूप सुंदर असे मोदक दिसत आहेत. अगदी एका आकाराचेच मोदक तयार झाले आहेत. तर त्यावर आपण केशरचे धागे लावून घेणार आहोत. तर इथे बघू शकता मी कशा पद्धतीने केसरचे धागे लावत आहे. तर अशाच पद्धतीने आपण सर्व केशरचे धागे लावून घेणार आहोत. मोदक बघणाऱ्यांना कळणार सुद्धा नाही की आज आपण तांदळाचं पीठ न वापरता पोह्यांपासून मोदक अगदी पांढरे शुभ्र असे करून घेतले आहेत. तर ते खूप सुंदर असे मोदक दिसत आहे. जे आज आपण कोणत्याही स्टीमचा वापर न करता इडलीच्या भांड्यामध्ये मोदक तयार करून घेणार आहोत. इथे मी इडलीचं भांडं केक बेक होण्यासाठी वापरलं होतं, त्यामुळे त्याचा कलर बदलला आहे. तर इथे मी इडलीच्या साच्यांना तूप लावून घेतलं आहे आणि एक एक मोदक आपण यावर ठेवून देणार आहोत. तर इथे बघू शकता कशा पद्धतीने मी मोदक ठेवत आहे. इडलीच्या भांड्यामध्ये मोदक करत असताना फक्त एकच ग्लासच्या पाण्याचा वापर करायचा आहे. पहिला बॅच लावून घेतल्यानंतर दुसरा बॅच आपण सोडून देणार आहोत आणि तिसऱ्या बॅचवर आपण साशा ठेवून देणार आहोत. 3 नंबरचा सासा जो आहे तो मी इथे लावून घेतला आहे आणि 5 नंबरचा जो आहे तो लावून घेतला आहे. असं करून मी इथे सर्व मोदक लावून घेतले आहेत आणि 5 मिनिटांसाठी आपण ह्याला छान शिजवून घेणार आहोत. तर इथे 5 मिनिटं झाली आहेत, बघू शकता मोदकांचा रंग खूप सुंदर दिसत आहे, अगदी पांढरा शुभ्र दिसत आहे आणि त्यावरील केशांच्या धाग्यांचा रंगही खूप सुंदर आला आहे. तर इथे बघू शकता आपण सगळे फक्त 5 मिनिटांमध्ये आपले मोदक वाफून तयार झाले आहेत. इथे अगदी सुंदर असे आपले मोदक दिसत आहेत. पोह्यांचे मोदक हे लवकर होतात, त्यासाठी इथे मी कोणतेही तांदळाचं पीठ न वापरता इथे पोह्यांचेच खूप सुबक आणि सुंदर असे मोदक रेडी करून घेतले आहेत. उकड काढताना आपण पोह्यामध्ये साखर घातल्यामुळे पोह्यांचे मोदक हे 24 तास अगदी मऊसूदच राहतात. तर तुम्ही कधीही खाऊ शकता आपली झटपट होणारे बाप्पाच्या आवडीचे modak recipe कशी वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. तर मी एक मोदक दाखवते, अगदी लुसलुशीत आणि मऊ कापसासारखा झाला आहे. त्यावर आपण थोडंसं तूप घालून घेणार आहोत.
मोदकाची टेस्ट कशी झाली मी तुम्हाला सांगते. मोदक चवीला खूप म्हणजे खूप अप्रतिम झाले आहेत. खोबऱ्याच्या सारणामधला काजू बदाम आणि जायफळाची चव अगदी छान लागत आहे. आपण दुधामध्ये उकड काढल्यामुळे दुधाचीही त्यामध्ये चव येत आहे आणि चवीला खूप म्हणजे खूप सुंदर असे मऊसूद असे बाप्पाच्या आवडीचे मोदक खूप छान झाले आहेत. एकदा ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा. माझा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कापसासारखे मऊसूद आणि लोण्यासारखे पांढरे शुभ्र बाप्पाच्या आवडीच्या आज प्रसादाचे मोदक इथे रेसिपी बघणार आहोत. आज माझे YouTube फॅमिलीकडून माझे पूर्ण 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत. त्याबद्दल सगळ्या YouTube फॅमिलीला मी मनापासून त्यांचे आभार मानत आहे. तर 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल मी बाप्पाच्या आवडीचा इथे प्रसाद देखील बाप्पाला नैवेद्यात दाखवला देखील आहे. बाप्पांच्याच आवडीचा नैवेद्याची रेसिपी देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. असेच तुमचे Mane recipe Solapur ला भरभरून प्रेम द्या आणि चॅनेलवर नक्की सपोर्ट करून सबस्क्राईब कराल आणि व्हिडिओ जर जास्त आवडले असतील तर खूप साऱ्या लोकांपर्यंत शेअर करा. तर पुन्हा एकदा मनापासून सर्वांचे आभार.
नमस्कार, माझं नाव करिश्मा माने, मानेज रेसिपीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे.
इथे मी खवलेलं नारळ एक गच्च वाटी भरून घेतला आहे आणि त्याच वाटीने इथे एक वाटी गूळ देखील घेतला आहे आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स कट करून घेतले आहेत. त्यामध्ये काजू आणि बदाम दोनच ड्रायफ्रूट्स इथे मी घेतले आहे. तर इथे मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाचं पीठ इथे मी आंबेमोहर असं घेतलं आहे. तर तांदळाचं पीठ इथे 1.5 वाटी घेतलं आहे. तर तुम्ही देखील उकडीचं मोदक करत असताना वासाचे तांदूळ घ्यायचे आहेत, म्हणजे आपले मोदक सुहासाला देखील किंवा खायला देखील मोदक अतिशय खमंग असे लागते. 1.5 वाटी इथे तांदळाचं पीठ मोजून घेतलं होतं, त्याचप्रमाणे 1.5 वाटी इथे पाणी गरम करून घेतलं आहे. तर आज आपण उकड न काढताच मोदक करून घेणार आहोत. तर इथे गरम पाणी आपण थोडं थोडं करून पीठ मळून घेणार आहोत. तर इथे बघू शकता मी अगदी थोडं थोडं करून पीठ मळून घेत आहे. सुरुवातीला पाणी गरम असल्यामुळे एखादा चमचाचा वापर करायचा आहे आणि हाताने न पीठ मळता चमच्याने पीठ मळून घ्यायचे. सुरुवातीला पीठ थोडंसं कोमट गार झाल्यानंतर पीठ हाताने मळून घेणार आहोत. उकडीचे मोदक करत असताना कोणते तांदूळ वापरावे याची मी माहिती सांगितली आहे, पण जर कोणत्याही तांदळाचं पीठ जरी नसेल तरी तुम्ही एक पदार्थ घालून देखील छान आपले मऊसूद आणि कापसासारखे मोदक इथे तयार करून घेऊ शकता. ते म्हणजे पोहेंनी सुद्धा आपण मऊसूद लोण्यासारखे पांढरे शुभ्र आपण मोदक तयार करून घेऊ शकतो. तर इथे बघू शकता मी इथे 1.5 वाटी पूर्ण पाणी घालून पीठ मळून घेतलं आहे. तर पीठ मळत असताना इथे 1.5 वाटी पूर्ण पाण्याचा वापर करून पीठ तयार करून घेतलं आहे. पण पुन्हा मला इथे थोडंसं पाणी लागलं आहे. साधारण 3 ते 4 चमचे देखील एवढं मी पाणी परत पुन्हा घालून घेतलं आहे पिठामध्ये. जर तांदूळ जुना असेल तर पिठामध्ये जरा पाणी जास्त बसतं, तर तांदूळ नवीन असेल तर पिठामध्ये पाणी हे कमी बसतं. तर अशा पद्धतीने आपण पीठ मळून घेणार आहोत. तर इथे बघू शकता थोडंसं मी पिठाला तूप लावून घेतलं आहे आणि पीठ अगदी मऊसूद असं मळून घेतलं आहे. आता याच कढईमध्ये 1 चमचाभर इथे मी तूप घालून घेतले आहेत आणि त्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेले काजू बदामाचे ड्रायफ्रूट्स घालून घेणार आहोत. ते तेलावर छान गोल्डन ब्राऊन रंगाला येऊपर्यंत छान परतवून घ्यायचे आहे. तर थोडेसे परतवून झाल्यानंतर त्यामध्ये खवून घेतलेले नारळ घालून घ्यायचे आणि नारळाचं थोडंसं पाणी जरा कमी झाल्यानंतर त्यामध्ये आपण गूळ घालून घेणार आहोत. तर इथे बघू शकता थोडंसं इथे त्याचं नारळाचं पाणी कमी झालं आणि त्यानंतर मी इथे गूळ घालून घेतला आहे. गूळ आपल्याला फक्त थोडासा मेल्ट होईल इतपत आपल्याला छान वितळवून घ्यायचं आहे. अगदी जास्त कोरडं न करता थोडंसं ओलसर असेल तेव्हा आपण यामध्ये वेलची पूड घालून घेणार आहोत. वेलची पूड घातल्यानंतर पुन्हा एकदा 2 ते 3 मिनिटांसाठी आपण हे मिश्रण छान परतवून घ्यायचं आहे. आणि इथे बघू शकता थोडंसं ओलसर असतानाच आपण गॅस बंद करून घेणार आहोत. आणि इथे आपण अर्धा चमचा एवढी जायफळ पावडर मी इथे घालत आहे. गूळ हा पटकन कडक होतो, त्यासाठी इथे थोडंसं ओलसरपणा असल्यावर गॅस बंद करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं नारळाचं जे चव आहे ते कडक होणार नाही किंवा मोदकाचं जे सारण आहे ते कडक होणार नाही किंवा दाताला चिकटणार नाही. इथे मी मोदकाचा साशा घेतला आहे आणि हे साशा आपण मोदकाचे सर्व तांदळाचं पीठ यामध्ये भरून त्यामध्ये मोदकाचं सारण भरून घेणार आहोत. मोदकाच्या साशामध्ये पीठ आपल्याला छान सर्व बाजूने स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गच्च असे मोदकाचं सारण भरून वरण असं पीठ लावून चिटकवून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता आपले छान पांढरे शुभ्र मोदक साशातून बाहेर काढून दाखवते आणि अगदी हाताने प्रेस करत हे आपल्याला मोदक काढून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही मोदक आपले फार सुंदर असे निघाले आहेत. तर इथे अगदी पांढरे शुभ्र आणि एकाच आकाराचे इथे आपण अशाच पद्धतीने सर्व मोदक तयार करून घेणार आहोत.
मोदक स्टीम करण्यासाठी इथे मी एक मोठ्या पातेल्यामध्ये 1 लिटर पाणी घालून घेतलं आहे आणि त्यामध्ये चाळणी ठेवून घेतली आहे आणि त्यावर केळीचे 2 पान ठेवून घेतले आहेत आणि त्यावर आता आपण मोदक ठेवून देणार आहोत. तर इथे आपले सगळे मोदक रेडी झाले आहेत. 1 वाटी नारळाच्या चवापासून 25 ते 30 मोदक तयार झाले आहेत. सुरुवातीला आपण पहिली बॅच या चाळणीमध्ये ठेवून मोदक छान वाफवून घेणार आहोत. तर इथे बघू शकता आपले मोदक एकाच आकाराचे आणि पांढरे शुभ्र असे दिसत आहेत. दिसायलाही फार सुंदर असे दिसत आहेत. त्यावर आपण काही केसरचे धागे देखील लावून घेणार आहोत. म्हणजेच मोदक आपले वाफत असताना फार सुंदर असा केसरचा रंग मोदकांवर उतरतो. तर इथे मी तुम्हाला व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला थंड पाण्यामध्ये चाळणी न ठेवता सुरुवातीला काय करायचं आहे, पाणी गरम करून घ्यायचे. जे पातेलं आहे ते गॅसवर मी ठेवणार आहे आणि झाकण लावून 5 ते 6 मिनिटांनंतर इथे बघू शकता पाणी छान उकळलं आहे. तर उकळल्यानंतरच आपल्या मोदकाची चाळणी पातेल्यामध्ये ठेवायची आहे आणि त्यावर झाकण लावून ठेवायचे आहे. झाकण साधारण 10 मिनिटं असे ठेवायचे आहे आणि गॅस आपला लो टू मीडियम हीटवर ठेवून 10 मिनिटं छान वाफ काढून घ्यायची मोदकाची. तर इथे बघू शकता 10 मिनिटं झाली आहे, मोदक आपले छान वाफले आहेत आणि मोदकांना रंग फार सुंदर आला आहे. मोदक अगदी छान शिजले देखील आहेत आणि त्यावरचा जो केशर घातलेला त्यांनी देखील आपला सुहास आणि रंग अतिशय सुंदर असा सोडला आहे. तर इथे मी तुम्हाला एक मोदक कट करून देखील दाखवत आहे. तर इथे बघू शकता मोदकाचं सारण जे आहे ते आतपर्यंत गच्च भरलं आहे. तर मोदक आपण उकड न काढता जरी केलं तर कुठेही हे मोदक तुटला किंवा फाटला नाही किंवा यातून मोदकाचं सारण देखील बाहेर आलं नाही. अगदी मऊसूत कापसासारखं इथे आपला मोदक रेडी झाला आहे. मोदकावर छान तुपाची धार सोडायची आणि मस्त खमंग मोदक इथे खाण्यासाठी रेडी झाले आहेत. मोदक हे तोंडात टाकताच विरघळणारे आणि कापसासारखे मऊसूद असे झाले आहेत. तर इथे बघू शकता दुसरी बॅच देखील मी मोदकाची छान वाफवून घेतली आहे. तेही अगदी सुंदर असे मोदक वाफून तयार झाले आहेत. आज माझे 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल सर्व माझ्या YouTube फॅमिलीला मनापासून मी त्यांचे आभार मानत आहे. म्हणून मी आज बाप्पांच्या आवडीसाठी मोदकांचा प्रसाद दाखवला आहे आणि त्यासाठी प्रसादाची रेसिपी देखील तुम्हाला दाखवली आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की द्या आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर आणि कमेंट देखील करायला अजिबात विसरू नका.